एक तुमचा पाय इकडं सगळ्या समर्थनात किंवा विरोधात असेल तर त्याच वेळेस निकषाकडं एक पाय असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळखाऊ आहे, त्याच्यामुळं एक पाय निकषाकडं असताना तो काय चालू कामकाजाचा भाग आहे तुमच्या नोंदी अद्ययावत ठेवण्याबद्दलचा. आणि जरी अद्ययावत नसल्या, परवा मला म्हटले होते एक जण की बाबा असं आहे तसं आहे, तरी तुम्हाला जे सांगितलेले आहेत 2-3 गृहपाठ, एक तर तुमचा जो मोनार्क सर्वेअरनी नकाशा सबमिट केलेला आहे गटात एंट्री आणि एक्झिटपासूनचा, गावाच्या आणि गटाच्या, तो मिळवायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, तुमचं जे काही विभागणी आहे तालुक्याचं एक पूर्ण मूल्यांकनाचा तक्ता असतो, तो जमिनीच्या प्रकारावरून पार औद्योगिक रहिवासीपर्यंत आणि असं विभागणी आहे, वर्गवारी असते आणि प्लस गावांची यादी त्यात इन्क्लूड केलेली असते की कुठल्या तक्त्यात कुठल्या विभागात कुठलं गाव येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गेल्या मागील 3 वर्षाचे खरीद खत, मागील म्हणजे कुठले, तर आता 7 मार्चला जरी ह्याच्यावरती अधिसूचना लागू झालेली असली तरी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये ती जूनमध्ये आलेली आहे. तर 31 मार्च 2024 हे शेवट धरायची तारीख, त्याच्या अगोदरच्या 3 वर्षाचे काय तर तुमच्या भागातले काय खरीद खत, खरीद खत म्हणजे जमिनीचे व्यवहारातले, समजा 10 जर व्यवहार झाले असले तर कमीचे 5 सोडून द्यायचे, वरचे 5 ठेवायचे. तुम्हाला काय तालुक्याचं करायचं नाही, फक्त गावाचं करायचं आहे. 100-200 झालेले असले तर ते निम्मे वरचे जास्ती भावाचे तुम्हाला पुरावे म्हणून गोळा करायचे. कारण का ज्या अर्थी सगळी प्रक्रिया पार पडत आहे, तर ज्या दिवशी तुमच्या हातात तुमचा अवॉर्ड पडेल, ज्या दिवशी तुमच्या हातात नुकसान भरपाई आदेश असेल तर त्या दिवशी तुम्हाला लक्षात यायला पाहिजे तिथं ते कम्पेअर करताना त्याचं नाही का काय म्हणतात त्याला, विश्लेषणात्मक अभ्यास करताना की बाजार मूल्य काय आहे, गुणक काय लावलेला आहे, फळझाडांचं मूल्यांकन काय, वनझाडांचं काय, बांधकामाचं काय, विहिरीचं काय, सायपनचं काय, बोरवेलचं काय, किंवा 100% दिलासा, 12% व्याज, नजराणा आणि 0 इन्कम टॅक्स वगैरे ह्या आशयाने. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता तुम्ही नवीन तर नाही आहेत, पण जुने देखील असले तरी नवीन लोकांकडून ते करून घ्या. लक्षात आले का?
नवनाथ देशमुख म्हणतात नमस्कार सर. एक लक्षात घ्या, जेवढं आपण तुम्ही म्हणाल की बाबा ठीक आहे आता आमच्या मागं हा संभ्रम आहे, पण आज हे पर्यटन राजदूतच्या आशयाने समजा ठीक आहे गावातल्या लोकांना आम्ही हे करून दिलं की बाबा ही लिंक पाठवून दिली तर मुलं समजा, एक लक्षात घ्या, तुम्ही कोणालाच पुरवणी येऊ शकत नाहीत आयुष्यात, कोणीच नाही, मी नाही तुम्ही नाही. फक्त तुम्ही काय करू शकता, मी नेहमी म्हणत असतो की झोपेतल्या माणसाला उठवणं सोपं आहे, डोंगी माणसाला कोणीच अख्ख्या जगात कुंभकर्णाला उठवणारे जरी आणले तरी उठू शकत नसतात. तर आपण एकच करू शकत असतो की लोकांना फक्त सत्य माहिती देऊ शकतो. लक्षात आलं का? तिथून पुढचं त्यांचं, तुमचं जर एखाद्या कुटुंबाबद्दल तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे पैसे आले की हातभार लावू शकतो, तर तोपर्यंत त्याला सत्य माहिती द्या ना. सातवीच्या पुढं त्यांचा मुलगा असेल, 4-5 वर्षात तो सदरील म्हटलं ना तुम्हाला की जी योजना आहे त्यात सहभाग घेऊन तो स्वतःचं शाळेतून किंवा कॉलेजमधून नावनोंदणी करू शकतो. बाकी त्यांना सांगितलं त्यांनी की बचत गटाला जसं अनुदान वगैरे दिलं जातं, तर त्या आशयाने सरकारची पर्यटन व्यवसाय वाढीसाठी एक रूपरेषा आखली गेलेली आहे. तर त्यात तो सहभागी झाला तर एकंदरीत चांगली माहिती सांगितल्यामुळं तुम्ही त्या कुटुंबाची निश्चितच शुभचिंतक म्हणून तुम्ही मदतच केलेली असते. आणि काही मदत अशी नसते की बाबा पैशाच्या स्वरूपात असायला हवी, असं काही नसतं. त्यांचा आत्मसन्मान जागा करा, त्यांना जीवनाप्रती नाही का काय म्हणतात त्याला, उमेद बनवा त्यांची. निश्चितच तो जो त्यांचा काय म्हणतात त्याला संघर्षातून उत्कर्षाकडचा प्रवास असेल तर निश्चितच त्या प्रवासामध्ये तुम्ही काय त्या एखाद्या प्रकाशमान दिव्यासारखे निश्चितच तुम्ही राहाल. जसं वादळी वाऱ्यात जहाज भरकटत असतं तर त्यावेळेस त्याला तो लाईट हाऊस म्हणजे एक प्रकार ज्योत दिशादर्शक ठरत असतो किनाऱ्याकडे येण्यासाठी, नाही का. तर त्या आशयाने असतं की ह्या जीवनाच्या प्रवासामध्ये असे कितीतरी भरकटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपण कुठं असायला पाहिजे.